अग्गाय काय होई कॉम्पिटिशन हा. बत्तीस शिराळामध्ये आल्या आल्या बसमधनच कॉम्पिटिशन बघायला मिळालं. तर काय विषय पब्लिक, तर Sapla Ki Vishayy चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. सुरुवातीचा कॉम्पिटिशनचा व्हिडिओ बघून तुम्हाला कळलंच असेल की आता मी कुठं चाललोय ते. एवढं काय त्यात झाकून ठेवायचं, चला का मग सांगतो. आता मी चाललोय नाद निराळा बत्तीस शिराळाला. तुम्ही बत्तीस शिराळाला गाडीनं जात असशीला, मी डायरेक्ट बसनं जातोय, ते पण कसं वन साइड गोलीगत एकटा. तुम्ही म्हणशीला की बत्तीस शिराळाला येऊ असं बॅग का घेऊन चाललाय? तुम्हाला तर माहितीच आहे की आयफोन वाल्यांची कथा कशा असत्या. कुठेतरी बाहेर जाताना पॉवर बँक किंवा चार्जर न घेऊन जाणं म्हणजेच बिना पोरगीचं लग्न करण्यासारखं आहे. मोबाईलचं चार्जिंग बिल उतरते म्हणून बॅगेतच चार्जर तेन घेतलेलो. आलो बघा एकदाच पेठ नाक्यावरती आणि इथनं जरा पुढे गेल्यानंतर आपल्याला लगेचच बत्तीस शिराळाची गाडी गावत्या, म्हणूनच जरा पुढे चालत चाललेलो. तेवढा ते आज आपल्याला गाठ पडल्यात बघा. हे खास इचलकरंजीसनं साऊंड बघायला बत्तीस शिराळाला चालल्यात. नादाला वय लागत नाही हे आज या आजाने दाखवून दिले. आजांना बसचं तिकीट फुकट आहे, ह्यो विषय वेगळा आहे सोडा. पेठ नाक्यावरती हे सगळे भाऊ गाठ पडल्यात बघा आपल्याला. हे खास साऊंड बघण्यासाठी बत्तीस शिराळाला संभाजीनगरहून आलतीत. मग काय लगेचच इथनं शिराळाच्या बसमध्ये बसलो आणि निघालो बघा बत्तीस शिराळा जाण्यासाठी. बत्तीस शिराळात उतरल्यावर ह्यो काय विषय हा, तिकीट दाखवायचं मगच खाली उतरायचं. हा, बिना तिकिटाचा प्रवास करायचा नाही. उतरल्यावर नुसता कंडक्टर तिकीट चेकिंग करायला ते. मग काय माझं तिकीट दाखवलो आणि बत्तीस शिराळाच्या स्टँडवरून डायरेक्ट साऊंड बघायला निघालो बघा गावात. कानाचा तुंतुना व्हायच्या अगोदर लगेच इथल्या दुकानातनं कापूस घेतलो. कापूस घेऊन नुकताच पुढं आलतो, तेवढा तिकडे लागलं की कॉम्पिटिशन, ते पण कुणाचं S R plus, power plus आणि श्री अठ्ठ्याण्णव प्लसचं. आता तुम्ही पण बघा की हे कॉम्पिटिशन. तिथनं कॉम्पिटिशन बघून पुढे आल्यानंतर कोटेश्वर युवा शक्ती यांनी लावलेला विघ्नहर्ता कोल्हापूरवाला दिसला. साऊंड तर बंद होता, नुसता लाईट शोची टेस्टिंग चालू होती. तिथनं साऊंड बघून मी लोहार गल्ली म्हणजेच शिवसेना नागराज मंडळ यांनी लावलेला साऊंड पैसे आलो आणि यांच्या साऊंडचं नाव काय आहे हे कमेंट करून नक्की सांगा. यांचा साऊंड बी अजून काय चालू झाला नव्हता. आजचा मिनी ब्लॉग पार्ट वन इथं संपवतो. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.